अरे या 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 नितीन राव, या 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 ताई या, बस मी सांगतो जरा. ए अरे पाहुणा आल्यात बघ.
आले आले.
काय लय त्रास नाही झाला प्रवासाचा?
अजिबात नाही, ऊन भरपूर आहे फक्त.
हा तेच उन्हा तानाचं म्हणलं.
आलाच होय.
हा हा
आले, पाणी घेऊन आले मी.
बरं ऐका ना, परत कसं आहे पुढे जायचं यात्रेला, हा, मुलीला बोलवा ना.
हा नाही सांगतो मी त्यांना. ए अरे ते चहा पाणी ते सगळं संगच घेऊन या.
बर बर आले.
कामाचं कसं काय बरं चाललंय का तुमचं?
हो छान चाललंय
तेवढं बरं आहे, तुम्ही चिटकून गेला आपल्या त्या कंपनीत.
सगळं. आजकाल ते होम होमवरून चाललंय, घरून चाललंय सगळं.
पोरगा आहे माझं ह्यो. पाहुण्यांना द्या आधी.
तसं चहा घेत नाही बरं का.
नाही घरच्या दुधाचं आहे आपलं.
आणि हा म्हणतो सरबत तरी कसं पाहावं, घरी आल्या आल्या आंबट तोंड तरी कसं करावं.
अहो ते जुन्या काळची पद्धत आहे, चहाच लागते याला.
हा ना तेच. हा, छान होता.
बरं तुम्हाला काही विचारायचंय ना विचारून घ्या.
नाव विचारायचं, नाव सांगा ताई.
प्रिया.
पूर्ण नाव सांग ना. वाड्या सोडा का बाप.
प्रिया नाना शेळके.
असं पूर्ण नाव सांगावं. हा बाप आहे ना तुला? जर शिच्या इंजेक्शनावर तू
हा हो, पोरगी सांगायला लागली, बस की ग.
स- स्वयंपाक येतो?
थोडं थोडंच येतो.
बर.
शिकन शिकन शिकते ती.
नॉनव्हेज
नाही खात मी.
नाही होय. पण मला आवडतं.
अहो करून देईन तुम्हाला. हा तुम्ही बी काय अग्रीमेंट केला का?
ते तेच आधीच थोडं विचारलेलं बरं.
नाही हुशार आहे पोरगी आमची, तुम्हाला काय पाहिजे ना सगळं शिकून घेईन.
आम्हाला थोडं शेत पण आहे, शेतात येईल का?
तिला सगळं जमतंय, सगळं घरातलं काम. सांग की अगं तुला काय काय जमतंय ती.
हा, शेतात आम्हाला शेत पण आहे.
शेती नाही करणार मी.
अहो शेती नाही करणार म्हणजे कसं आहे माहिती आहे का, शिकलेली पोरगी आहे, नवीन पोरगी, त्यांच्या डोक्यात असते थोडं.
अहो आमचं म्हणणं काय, आम्ही तर खुरपा नाही लावणार, बाया गेलेल्या असतात, फक्त नजर जरी टाकली ना तरी फरक पडतो घरातल्या माणसाने. आता आमचंच आहे तिचंच आहे.
हा मग अहो एकदा संसाराची गोडी लागली ना माणूस करतोय बरोबर सगळं. हा <laughs> हे बघ तुला काय विचारायचंय का विचारून घे.
हा त्यांना विचार काय विचारत असेल तुला ती.
मला नाही काही विचारायचं.
लाजती ती जरा.
लय लाजते माझी मुलगी.
नाही होय ना, हो सो आता कसं आहे, ओळख नाही आणि आपल्यात कसं पाच मिनिटाची भेटू थोडस ठरवितात, पण तरी पण आम्हाला ती मुलगी आवडली. फक्त काय आहे, थोडी रोकटोक आहे.
हा नाही, तिचं बोलणं आहे ना आधीपासून स्पष्ट आहे, लाडात वाढली आमची.
लय लाडाची लेक आहे माझी.
असं माझं तर काय म्हणणं आहे हो का, आमच्या घरात आम्ही दोघंच आहेत आणि मुलगी पण छान आहे, तर माझी काही हरकत नाही, म्हणजे लग्नाला तयार आहे मी.
हा
तिला विचारून घ्या आणि आम्हाला कळवा.
हा लगेच कळवतो. आणि तुम्हाला तरी नापास करण्यासारखं काय आहे? हा? अहो अहो, तुमच्या वडिलांची आणि माझी आधीपासूनच ओळख होती, मला तुमच्या घराबद्दल सगळी माहिती. तेव्हा आमचं पण काय आहे, तुम्हाला नकार येईन असं अपेक्षा धरूच नका तुम्ही. म्हणजे जवळपास आमचा होकार आहे असं समजूनच चाला तुम्ही.
हो कर आहे नाही हो करच आहे आमचं. कशाला आहे का?
तरी पण ना माझं काय म्हणणं आहे, तुम्ही मुलीला विचारा आणि आम्हाला कळवा.
हा.
हा
अहो, मुलीला विचारूनच बोलावलं तुम्हाला इथं. बरं चला जाऊ द्या.
मुलगी आपल्या शब्दाच्या बाहेर नाही, सांगा त्यांना.
हा हा
बरं बरं, आता येतो आम्ही. बघा कशी बैठक का आम्ही आता ग- आमचे चुलते वगैरे सगळ्यांना बोलू आणि फायनल करून टाकू आपण मग.
हा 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 चालतंय लगेच, त्याला काही वेळ लावायचा आहे.
येऊ मग, चला.
चालतंय. हा ए उचल सगळं, चल. आलो पाहुण्यानं सोडून.
हो हो या.